शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. आत्ता सकाळी सात वाजलेत आणि हवेत खूपच गारवा आहे. थंडी अजून वाढतच चाललेली आहे दिवसेंदिवस. खूप म्हणजे खूप सकाळी आणि रात्री सहा नंतर तर भयानक अशी थंडी पडते इकडे. शेतं वगैरे जवळ असल्यामुळं खूप थंडी असते. वीरू पण पहा कसा उभा आहे, थंडीमुळे गारटलेत सगळेच. आणि काळ्या हा आमचा डॉगी, तो बघतोय दुधाची वाट, कारण धारा काढून झाल्या की पहिलं दूध त्याला मिळतं, त्यामुळं कधी दूध मिळतंय त्याची तो वाट पाहतोय. इकडे लक्ष्मीची पण चालू आहे मस्ती. लक्ष्मी आता तीन महिन्याची झाली आहे. जास्वंदीला बघ किती छान फुल आले आज हे. त्यानंतर एक छोटं जे वासरू आहे आमचं बानू, तर तिला दूध पाजण्याचं काम चालू आहे इकडे. सकाळी सकाळी पक्ष्यांचाही किलबिलाट असतो भरपूर. आणि हे दोघे चांगले फ्रेंड्स आहेत, लक्ष्मी आणि काळू. ते पण एकमेकासोबत खेळत असतात छान. आणि हे पहा, हे डच गुलाबाचं रोप आणलं होतं मी एक दोन तीन महिन्यापूर्वी, त्याला छान दोन फुलं आलेत. पहिलं एक आहे गुलाबाचं झाड रेड कलरचं. आणि आता मला बनवायची आहे कोथिंबिरीची भाजी, तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगतेच. काल शेतातून ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर काल मी शेतात गेले होते, तर ही ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे शेतातून आणि ती बारीक अशी स्वच्छ आधी धुवून मग बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे ही कोथिंबीर मी घेतलेली आहे एक मोठी जुडी बारीक चिरून, त्यानंतर एक वाटी बेसन पीठ आणि हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून घेतलेला आहे जाडसर. आणि हे फोडणीचं साहित्य लागणार आहे, तेल लागणार आहे, मीठ लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर ज्या वेळेस कोथिंबीर जास्त प्रमाणात असते त्यावेळेस पुरंदरमध्ये हमखास ही कोथिंबीरीची भाजी केली जाते. तर ती कशी करायची ते मी आता तुम्हाला दाखवते. तर इथं मी पॅन तापत ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तर आता हे तेल गरम झालं की आपण त्यात फोडणी घालणार आहोत. जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी करायची आहे. हिंग घातले, दोन छोटे चमचे मोहरी, जिरं आणि ही फोडणी चांगली तडतडली की यात आपण हा जो ठेचा आहे तो घालणार आहोत. ठेचा तेलावर चांगला परतला की त्यात एक छोटा चमचा हळद घालायची. तिखट आहे मिरची, खूप ठसका येतोय. तर आता हा ठेचा चांगला परतला की ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे ती यात घालून घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर छान अशी बारीक होईपर्यंत परतायची आहे आपण यात. चांगलाच ठसका आलाय, तिखट आहे भरपूर.
दोन मिनिटं. हो.
तर कोथिंबीर अशी ही शिजून बारीक झाली की यात आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. तर आता यात मी मीठ घालून घेते.
आणि ह्यातलं पाणी पूर्णपणे आटून द्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीरीतलं पाणी पूर्णपणे आटलं की नंतर मग बेसन पीठ घालायचं आहे. तर हे पाहता यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि ही याची भाजी कोरडी झालेली आहे. तर आता यात आपण बेसन पीठ घालायचं आहे. एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे. तर साधारण कोथिंबीरीच्या वडीसारखीच याची टेस्ट लागते, पण ही थोडीशी अशी मोकळी सरसरीत होते अशी भाजी वाफ आल्यानंतर. अजून पीठ लागणार आहे. एकदम न घालता थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे गुठळी होत नाही त्याची. मिक्स करून करून असं थोडं थोडं करून असं यात पीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही आहे आपल्याला. तर हे पीठ असं घालून जो ओलसरपणा असतो भाजीचा तर त्यात हे मिक्स करून घ्यायचं असं चांगलं. आणि नंतर यात थोडंसं तेल वरून घालून एक पाच ते सात मिनिट छान झाकून ठेवायचं. अगदी मोकळी फडफडीत होते भाजी ही. आणि कोथिंबीरीची वडीची रेसिपी तर मी अगोदर टाकलेलीच आहे चॅनलवर. तर ही जी भाजी आहे ती थोडीशी वडीसारखीच लागते, पण अशी मोकळी आणि सुटसुटीत असल्यामुळं थोडा वेगळा फील येतो त्याचा, चुरचुरीत चुरचुरीतपणा असतो त्याला थोडासा. बेसन पीठ यात मिक्स झालेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण काय करायचं, थोडंसं वरून तेल घालायचं अजून आणि हे मंद गॅसवर पाच ते सात मिनिट असं झाकून ठेवायचं. त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं, करपू नये म्हणून त्याला मध्ये मध्ये हलवायचं. तर हे आता तेल घातलंय परत थोडंसं वरून आणि हे झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं. ते जरा मध्ये मध्ये हलवून घेते मी, म्हणजे खाली लागत नाही ती. हे आता हळूहळू सुट्ट सुट्ट होत जाईल जशी जशी आपण त्याला स्टीम देऊ तसं. हे असं मध मधून दोन तीन वेळा त्याला हलवायचे. मोकळं मोकळं होत आले आता हे. अजून एकदा स्टीम दिली की ते एकदम मोकळी फडफडीत अशी भाजी तयार होईल.
तर पुरंदरमध्ये खूपच आवडीने ही भाजी केली जाते कोथिंबीरीच्या सीझनमध्ये, आणि ज्या ज्यावेळेस जास्त कोथिंबीर असेल त्यावेळेस. तर वडी तर करतातच, पण वडीऐवजी अशी पटकन आपण भाजी करू शकतो. एक कोथिंबीर वडी खाल्ल्याचाच आपल्याला फील येतो याने. तर अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे पहा, अशी मोकळी फडफडीत अशी छान कोथिंबीरीची भाजी तयार आहे. हे पहा, आणि ही भाजी चपातीबरोबर खूपच छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. कोथिंबीरीचा आता सीझन आहे, चांगली कोथिंबीर ताजी फ्रेश मिळत आहे बाजारात. तर ही भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे पहा, मस्त अशी कोथिंबीरीची भाजी तयार आहे. तर आजचं जेवण आहे हे मोड आलेल्या मुगांची आमटी केलेली आहे. त्यानंतर वाटाणा आणि बटाट्याची उसळ केलेली आहे, सुकी भाजी. ही आपली कोथिंबीरीची भाजी, चपाती आणि चटणी, असं ही आजची आमची डिश आहे. तर या सगळी जेवण करायला मग. आणि आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा.